काय म्हणलं?
दादाच्या शिवाय आईस्क्रीम पण काय चांगलं नाही लागलं.
आज थोडीशी थंडी कमी आहे, जास्त नाही. आज थोडंसं म्हणजे छान वाटायला थंडी कमी झाली.
मग तू सगळी थंडी वाजले म्हणा.
आणि स्वेटर का नाही घातलं मग? आत्ता नऊ नऊ वाजता उठलाय, आंघोळ केली आणि आत्ता पटकन आवरला.
उन्हात म्हणजे ऊन लागलंय म्हणा डोक्याला. तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण, तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण ऊन आहे,
असं वाटलंच नाही की म्हणजे आवरण टायमिंगमध्ये. तिकडं पण ऊन आहे, तिकडं रस्ता खराब आहे ना, रस्ता खराब आहे तिकडं.
तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण ऊन आहे.
हां, तसं गेला
उभंच गेलो.
होय. काल त्या रस्त्याने गेलता का ह्या रस्त्याने गेलता काल शाळेमध्ये?
काल पण ह्याच रस्त्याने गेलो होतो.
दादाच तिकडचा रस्ता खराब आहे ना.
हा रस्ता, तो रस्ता झाला नाही म्हणजे अजून चांगला. गुरु गुरुदेव
दगडावर छान वाटतं, असं दगडावर छान वाटतं,
हा हा
रोडवर छान वाटते का असं छान वाटतंय?
असंच छान वाटते.
<laughs> अशी त्याला जास्त मजा वाटते. मधी मधी मधी. सो आत्ता वाजले पावणे एक आणि मी चालले रुद्रांशला शाळेत आणायला. अजून कपडे राहिलेत कारण की ना आज भरपूर कामं होते, फरशा वगैरे पुसल्या, पूजा केली, बाकीचं पण आवरायचं भरपूर होतं, आवरलं. आणि तोपर्यंत तर पावणे एक पण वाजले. म्हटलं कपडे धुवून यावं, पण लगेच टायमिंग झाला. आत्ता त्याला घरी सोडलं शाळेतनं की मग परत कपडे धुवायचे, पाणी भरायचे. बाहेर बघू शकता मस्त छान ऊन पडले. असं वाटायला लागले की एक दीड तास बाहेरच थांबा मस्त उन्हामध्ये. घरामध्ये तर अजिबात ऊन नाही येते. आज सांगितलं नाही का?
त्याच्या माग आहे तेच दिले, सांगितलं की.
म्हणजे कालचाच कालचाच दिला का होमवर्क?
हम्म
काल दिलेला होता तोच आज दिलाय.
हा फक्त लाईन मारणार, मग तर लाईन मारायला दिले फक्त.
आणि रोल खाल्ला सगळा? टिफिन फिनिश केला का?
दिलं तर नाही मिस्त्री म्हणा तर.
टिफिन नाही दिला तुला?
हा हा नाही, मी काहीच नाही खाल्लेलो.
टिफिन दिला नाही? मग काय खाल्लं आज? काहीच नाही खाल्लं.
अरे ते पोळी शेअर केलं की.
आणि तुझा टिफिन काय झाला मग?
हा
तुझा टिफिन काय झाला?
मिसलं सापरा.
मार्केटमध्ये आत्ता वाजलेत साडेचार, पावणे पाच वाजले. तर आत्ता जायचं आहे, थोडीशी खरेदी करायची. तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉग नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा बघा, <laughs> बाहेर जायचं म्हटलं किती कामात असले तरी लगेच तयार.
बघ बघ.
काय काय घेणार आहे तू?
हा.
काय काय घेणार आहे? साईडने साईडने. छान आहे का? काय म्हणलं?
दादाच्या शिवाय आईस्क्रीम पण काय चांगलं नाही लागले.
आणि आम्ही गेलतो मार्केटमध्ये, थोडीशी खरेदी केली, भाज्या वगैरे पण घेतल्या. आणि मेन म्हणजे मला बनवायच्या होत्या आळूवड्या, तर त्याच्यासाठी संपलं होतं बेसन पीठ, तर बेसन पीठ पण आणलं आणि थोड्याशा डाळी वगैरे पण संपल्या होत्या, तर म्हटलं लगेच घेऊन येऊयात. आणि आणि मग मला संध्याकाळी बनवायच्या होत्या आळूवड्या, तर त्या पण मी बनवलेल्या आहेत. पण तो काय झालं की व्हिडिओ एडिटिंग करायचा राहिला आहे म्हणून ठेवला आहे. आणि मी हे बनवलेले आहेत मेथीचे पराठे आणि मेथीच्या पुऱ्या. तर दोन्ही पण म्हणजे मी जे एकत्र पीठ भिजवलेलं आहे ना, तर तर त्याच पिठाच्या मी पुऱ्या पण बनवणार आहे आणि पराठे. कारण की काय झालं, माझ्याकडनं पीठ थोडंसं जास्त झालं, कारण की पूर्ण जे एक मेथीची पेंडी घेतलेली आहे तर ती पूर्ण पेंडीमध्ये मी म्हटलं की परत थोडीफार भाजी कशाला ठेवायची. आणि इतकी मस्त भाजी होती ना, खराब अजिबात नव्हती. आणि मेन म्हणजे गावरान मेथीची भाजी होती, म्हणून मी पूर्ण एक पेंडी घेतली. आणि कसं होतं की अगोदर जेव्हा आपण भाजी घेतो ना, तर मग त्याला त्याच्या अकॉर्डिंग जेवढं पीठ लागेल ना तेवढं टाकावं लागतं. त्याच्यामुळे मग मी अगोदर भाजी घेतली आणि त्याच्यावर नंतर वरतून पीठ घेतलं, त्याच्यामुळे मला पीठ थोडंसं जास्त लागलं. आणि मी म्हटलं की आत्ता मी हे बनवत होते संध्याकाळच्याला, म्हटलं की पराठे खूप जास्त होतील, म्हणजे संध्याकाळच्या रात तर संपणारच नाही आहेत. आणि दुसऱ्या दिवशी कसं म्हणजे सकाळी नाश्त्याला राहतील पण परत दुपारून खराब होतील. त्याच्यामुळे मी काय म्हटलं की जरा पुऱ्या बनवूयात. आणि रुद्रांशला पुऱ्या खूप आवडतात आणि पुऱ्या कशा दुसऱ्या दिवशी दिवसभर जरी राहिल्या ना तरी नाहीत खराब होत. त्याच्यामुळं मग मी काय केलं, आत्ता फक्त रात्री पुरते म्हणजे मी पराठा आहे तो पहिल्यांदाच बनवते, पा मेथीच्या भाजीचा मी कधीच नाही बनवलेला असा पराठा. म्हणून म्हटलं चला काय करूया, थोडेसे पराठे बनवूयात. हे ह्यांना दही पण आणायला सांगितलं होतं, कारण की आम्ही जेव्हा आपण पुऱ्या वगैरे बनवतो तेव्हा दह्यासोबतच खातो. ते हेच म्हटले होते की पराठे बनवून बघ चांगले लागले तर मग दरवेळेस म्हणजे कसं पुरी थोडीशी तेलकट असते ना, त्याच्यामुळे म्हटलं की मग पराठे वगैरे बनवायला होईल. तर पराठे पण काही बनवले, म्हटलं नको जास्त नको, अर्ध्या पिठाचे पराठे बनवलेले आहेत. बघू शकता एकदम मऊ आणि एकदम छान झालेत. तर आता ह्याचा ना पूर्ण व्हिडिओ म्हणजे मी किती साहित्य घेतलं, काय काय टाकलं, कसं पीठ भिजवलं, तर त्याचा पूर्ण व्हिडिओ आहे ना आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. सो मी हे शॉर्ट्समध्ये सांगते तुम्हाला. आणि आत्ता पराठे झालेले आहेत, एकदम जशी चपाती होती ना की मऊ, परत त्याला पडदे वगैरे सेम तसे झालेले आहे.
आणि आत्ता मी बनवते पुऱ्या. पीठ सेमच भिजवलेलं आहे, फक्त आता तेल गरम करायला ठेवलं आणि पहिलीच पुरी तेलामध्ये टाकली तरी पण अशी पूर्ण फुगती बघू शकता. म्हणजे अशा कडक नाही येणार किंवा अशा म्हणजे तो अगदी फक्त लाटताना आपल्याला थोडीशी ना जाडसर लाटायची. खूप जर पातळ लाटताल तर म्हणजे कडक होती, त्यामुळे थोडीशी जाडसर लाटायची आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. पहिली पुरी जरी टाकली तेलामध्ये तर मस्त फुगती आणि कलर वगैरे बघू शकता इतका मस्त आलेला आहे. तर मी हा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मा माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. अगोदर मी एवढ्या बनवल्या होत्या, अजून दोन तीन पुऱ्या राहिल्या होत्या, पण लगेच म्हटलं की ह्यांना जेवायला वाटते रुद्रांशला वगैरे, त्याच्यामुळं म्हटलं चला मस्त पुऱ्या झालेल्या आहेत. तर व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.